सर्वांना जय शिवराय. आपण आहोत कोट्यवधींचं श्रद्धास्थान असलेलं पवित्र ठिकाण तिरुपती बालाजी. खरं तर या ठिकाणी येण्याचं कारण आमचे काही सहकारी नारायणगाव परिसरातील राहणारी जी मंडळी, त्यामध्ये भोर मंडळी असेल, तोडकर मंडळी असेल, खरं तर जाणीवपूर्वक अत्यंत चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी येऊन ते अडकून पडले होते. आणि त्यांचे काही कुटुंबाचे नातेवाईक माझ्याकडे आले, काही सदस्य माझ्याकडे आले की आमची काही मंडळी तिथं दहा दिवस झालेत पोलीस स्टेशनला अडकून पडलेत, कस्टडीमध्ये अडकून पडलेत. खरं तर मी कारण सगळं समजून घेतलं. कारण समजून घेतल्यानंतर असं कळलं की खरं तर आपल्या मंडळीची कुठलीच काही चुकी नाही. यांनी काही दिवसांपूर्वी, काही म्हणजे एका वर्षापूर्वी एक आयशर टेम्पो खरेदी केला भोरदादांनी. आणि आयशर टेम्पो खरेदी केल्यानंतर खरं तर त्यांना वाटलं की आपण हा चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतो. काही महिन्यांनी खरं तर हप्ते त्या ठिकाणी फायनान्सचे हप्ते आपण पाहतो की अवाजवी व्याज आणि फायनान्सची त्या ठिकाणी वागण्याची पद्धत सर्वसामान्यांची, खरं तर त्याच्यामुळं त्यांना असं वाटलं की आपण ही गाडी दुसऱ्याला देऊन, दुसऱ्याला विकून त्या ठिकाणी त्या गाडीचे हप्ते जातील. ह्या चांगल्या भावनेतून आमच्या भोरदादांनी ती गाडी विकली. एका नगरच्या आरिफ शेख म्हणून एका व्यावसायिकाला त्या ठिकाणी गाडी विकली. आणि आम्हाला असं खरं तर सगळ्या मंडळींना वाटलं की तो चांगल्या पद्धतीने हप्ते फेडल किंवा गाडी सांभाळल. परंतु काही दिवस गेल्यानंतर, काही महिने गेल्यानंतर खरं तर ही धक्कादायक बाब अशी त्या ठिकाणी आमच्यासमोर आली की त्या माणसाने एका दुसऱ्या माणसाला गाडी विकली, दुसऱ्या माणसाने तिसऱ्या माणसाला गाडी विकली, तिसऱ्या माणसाने चौथ्या माणसाला गाडी विकली. अशी गाडी त्या ठिकाणी विकत विकत येऊन ही गाडी आली आंध्र प्रदेशमध्ये. आणि आता खरं तर नवीन गाड्यांना जी पी एस सिस्टीम जी असते फायनान्सद्वारे, खरं तर जी पी एसमुळं ही गाडीचं लोकेशन कळालं की आपली सगळी मंडळी खरं तर ही सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील ही मंडळी आपल्या गाडीसाठी या ठिकाणी धावून आली की खरं तर आपली गाडी मिळाली पाहिजे. कारण इतक्या महिने होऊन ही गाडी जे घेऊन गेले त्या गाडीचा परत तपास लागत नव्हता. आणि त्यातच एवढ्या हप्ते जे बाउन्स होते, एवढे एकोणतीस ते तीस लाखाचं कर्ज एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्याला फेडणं खरं तर फार ही मोठी गंभीर बाब आहे. आणि या भावनेतून ही आमची सगळी मंडळी या ठिकाणी तिरुपती बालाजीच्या परिसरात ज्या ठिकाणी हा आयशर टेम्पो होता, हा गाडी ही गाडी न्यायला आले. गाडी यांनी ताब्यात घेतली, परंतु गाडी ताब्यात घेतल्यानंतर समोरच्याने काहीतरी चुकीची तक्रार केली आणि आमच्याच लोकांना जी गाडी मालक आहेत त्यांना चोरासारखं या ठिकाणी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहायला लागलं आणि काही दिवस कस्टडीत उभं राहायला लागलं. खरं तर ही बाब त्यांचे कुटुंबाचे सदस्य आणि नातेवाईक माझ्याकडे त्या ठिकाणी घेऊन आले. त्यांनी मला सगळी परिस्थिती सांगितली आणि परिस्थिती सांगितल्यानंतर माझ्यासारख्या मनाला खरं तर वाईट वाटलं की आपलीच माणसं जर इतक्या हजारो किलोमीटर जाऊन दूरवर जाऊन त्या ठिकाणी अडकून पडलीत आणि त्यांना न्यायला खरं तर आपण गेलं पाहिजे या भावनेतून आम्ही खरं तर या ठिकाणी आलो. आणि आपल्या सगळ्या मंडळींना आपण पाहतोय की आम्ही एकाच दिवसात खरं तर यांची ख- सगळ्यांचा बेल केला. आमच्या काही सहकारी मित्रांच्या माध्यमातून काही वकिलांशी आम्ही थेट त्या ठिकाणी संपर्क करून कायदेशीर प्रक्रियेतून आपल्या या सगळ्या मंडळींचा बेल करून घेतला आणि आज ही सगळी जामिनावर ही सगळी मंडळी बाहेर सुटले. माझं खरं तर या निमित्तानं सगळ्यांना ही विनंती असेल की आपण ज्यावेळेस गाडीचा व्यवहार करतो त्यावेळेस जाणे त्या ठिकाणी अत्यंत हुशारीने हुशारीने त्या ठिकाणी गाडीचा व्यवहार केला पाहिजे. कृपया कोणी खरं तर चुकून पण कोणाला लोन वापरायला देऊ नका, कर्ज वापरायला देऊ नका. फारच विश्वासू असेल आणि आपल्या कुटुंबातील जर असेल तर वेगळी गोष्ट आहे, परंतु आज आपण एवढं विश्वासाने एखाद्याला लोन वापरायला देतो, कर्ज वापरायला देतो आणि ती लोक आपल्याला न विचारता परस्पर ह्या गाड्या अशा दुसऱ्या पार्टीला विकतात. ती पार्टी आज आपण पाहतोय की हा आयशर टेम्पो आंध्र प्रदेशपर्यंत आला. यांचं त्यांनी समोरच्यांचं सांगणं असं होतं, चासी वेगळी आहे, केबिन वेगळे, टायर वेगळे. ह्या सगळं परिस्थिती पाहून आम्हाला खरं तर धक्का बसला. आज इथल्या वकिलांनी पण आम्हाला सांगितलं की इथं हा फार मोठा स्कॅम आणि फ्रॉड या सगळ्या परिसरात चालतोय. त्याच्यामुळे आपण इथून पुढं अशी गाडी खरं तर गाडीचा व्यवहार करत असताना हा फार जाणीवपूर्वक खरं तर अत्यंत चांगल्या पद्धतीने चार लोकांचे सल्ले घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट धारक खरं तर व्यावसायिकाचे सल्ले घेऊन या ठिकाणी व्यवहार केला पाहिजे. अगोदरच खरं तर ट्रान्सपोर्ट धारक व्यावसायिक त्या ठिकाणी अडचणीत आहेत, त्यांचे दंड वसुली असेल, बाकीच्या वसुली असेल, अतिरिक्त या ठिकाणी आपण पाहतो की टोल वसुली असेल, यामुळं खरं तर ट्रान्सपोर्ट धारक अगोदरच एकतर पिचला आहे. आणि जर असा प्रसंग जर सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याला जर आला, हे सगळे आपण पाहतोय हे सामान्य कुटुंबातील आमची सगळी लोक आहेत आणि साधीसुधी लोक आहे. अहो ही आपली गाडी म्हणून या भावनेने या ठिकाणी आले आणि इथंच येऊन चोरासारखे अडकून पडली. हे फार वाईट घडले यांच्याबाबत. आणि इथल्या प्रशासनाने खरोखर म्हणजे खरं तर आपल्याकडे जरी महाराष्ट्र पोलीस सहकार्याची भूमिका दाखवतात, खऱ्याला न्याय देतात, परंतु कुठलीही शहानिशा न करता यांनाच त्या ठिकाणी आरोपीच्या पिंजऱ्यात त्या ठिकाणी उभं राहायला लागलं. ठीक आहे, आम्ही काल त्या ठिकाणी नारायणगावरून या ठिकाणी दाखल झालो, एका दिवसात या ठिकाणी पोहोचलो आणि कोर्टातून या ठिकाणी आपल्या सगळ्या मंडळींना त्या ठिकाणी जामीन करून घेतला आणि आज आपण पाहतो ही सगळी मंडळी बाहेर आली. परंतु यांच्याबाबत अशी इतकी वाईट घटना घडली, कारण दहा दिवस आपली लोक पोलीस कस्टडी अडकून पडली होती. हजारो किलोमीटर दूर आलेली लोक चांगल्या भावनेतून आणि इथे येऊन त्या ठिकाणी पोलीस कस्टडी असेल, सब जेल असेल, त्या ठिकाणी अडकून पडली होती. आज ही लोक बाहेर आलीत. तिरुपती खरं तर बालाजी मी खरं तर हा देवाचा पण आशीर्वाद समजतो, परंतु या ठिकाणी माझी आपल्या जुन्नर तालुक्यातील सगळ्या नागरिकांना ही कळकळीची विनंती असेल, जे ट्रान्सपोर्ट धारक आहेत, जे गाडीचा व्यवसाय करतात, तुम्ही गाडीचा खरेदी विक्री करत असताना किंवा गाडीचा व्यवहार करताना अत्यंत जपून करावा, हीच माझी या ठिकाणी विनंती असेल. धन्यवाद.
मा मला माझं व्यक्तिमत्व जे मला मांडायचं आहे, माझ्या या सहकाऱ्यांनी मला हे जे सहकार्य केलं, मला इथे येऊन हा शियाचा वाटा उचलून मला इथून मुक्त केलं, त्याबद्दल मी यांचा धन्यवाद, आभारी आहे.
मला असं नव्हतं वाटत की मी इथून सुटू शकतो. ह्या आंध्र प्रदेश ह्या, अ, अ, म्हणजे हा एक अ, आपल्या महाराष्ट्र ही डिस्ट्रिक्ट असा हा भाग आहे, तसा हा बी एक आंध्र प्रदेश हा एक अ, असा हा एक भाग आहे आंध्र प्रदेश हे अ, बाहेरचा अ, हे म्हणजे मला असं म्हणावं लागेल की ह्या आंध्र प्रदेशमध्ये एवढं सहकार्याचा वाटा उचलला दादांनी, आम्हाला इथं मुक्त करायला आले, याबद्दल मी यांचं अ, हार्दिक स्वागत करतो आणि यांना धन्यवाद धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द इथे समाप्त करतो.